हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.
काही कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये महायुतीचा धर्म पाळला नाही आणि याची लिस्ट मी माननीय अजितदादाकडे दिली होती.
काल राज्यातील पाचव्या टप्प्यातील निवडणूक पार पडली आणि अशा प्रकारे राज्यातील सर्वच 48 जागांसाठी मतदान पार पडलं. यंदा राज्यात अनेक लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळतीये आणि त्यापैकीच एक मतदारसंघ म्हणजे Maval लोकसभा मतदारसंघ. मावळमध्ये शिंदे सेनेनं मावळमधून सलग 2 टर्म निवडून आलेले श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली, तर ठाकरे सेनेनं संजोग वाघेरे पाटील यांना रिंगणात उतरवलं. या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळत होती. मावळमध्ये महायुतीची चांगली ताकद आहे. 6 पैकी 2 आमदार भाजपचे, 2 आमदार राष्ट्रवादीचे, तर 1 आमदार शिवसेनेचा आहे. महाविकास आघाडीचा एकही आमदार मावळमध्ये नसल्यानं श्रीरंग बारणेंसाठी ही निवडणूक सोपी असल्याचं बोललं जात होतं, पण प्रत्यक्षात तसं घडलेलं दिसत नाहीये. अनेक ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून बारणे यांचं काम केलं गेलं नसल्याचं दिसून आलंय. कर्जत, पिंपरी चिंचवड आणि मावळात अजित पवार गटाची ताकद आहे. मावळात तर अगदी प्रचाराच्या सुरुवातीपासूनच राष्ट्रवादीच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. एका जाहीर सभेत बोलताना अजित पवार यांनीही आपल्या कार्यकर्त्यांना तंबी दिली होती.
असेल, सगळे काम करतायत, पण खालची टीम जरा गडबड करते. त्यामध्ये मला मला हे चालणार नाही. सोशल मीडियाच्या निमित्तानं तुम्ही जे काही करताय, माझं बारकाईनं लक्ष आहे.
मात्र अजित पवार यांनी सूचना देऊन देखील अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी उघडपणे तर काही ठिकाणी अप्रत्यक्षपणे वाघेरेंचं काम केलं असल्याची चर्चा आहे. आता बारणेंनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडे बोट दाखवत युती धर्म पाळला गेला नसल्याची तक्रार केली आहे. आपण त्या कार्यकर्त्यांची नावं उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांच्याकडे दिली असल्याचं बारणेंनी सांगितलंय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी 100% काम केलं असतं तर समोरच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त झालं असतं, असंही यावेळी बारणेंनी बोलून दाखवलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार यांनी पूर्ण स्पष्टपणे सूचना दिल्या होत्या. ते दोन सभेला देखील माझ्या होत्या त्यांनी सूचना देऊन जो तळातला खालचा कार्यकर्ता होता, आमदारांनी चांगलं काम केलं, पदाधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं, पण काही कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये महायुतीचा धर्म पाळला नाही आणि ह्याची लिस्ट मी माननीय अजितदादाकडे दिली होती. या संदर्भामध्ये काही कार्यकर्त्यांनी काम केलं नाही, परंतु 100% जर कार्यकर्त्यांनी काम केलं असतं तर समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट देखील राहिलं नसतं.
आता याचा प्रत्यक्षात किती फटका बारणे यांना निवडणुकीत बसतो हे 4 जून रोजी स्पष्ट होईल. Bureau report, Maharashtra news 24. Yukti fun square cinema, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.